नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्री शिवलीलामृताचा अध्याय मी वाचायला घेतलेला आहे. आपले एक ते सात अध्याय पूर्ण कथा आणि ओव्या आपल्या ग्रुप चॅनलवर आहेत. अध्याय आठवा त्याची कथा माझी मराठीतली वाचून झालेली आहे आणि ओव्या वाचायच्या राहिल्या आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही एक ते सात अध्याय ऐक ऐकलेले असतील. जर ऐकलेले नसतील तर सकाळी आणि संध्याकाळी पंधरा मिनटं कमीत कमी वेळ काढून त्या ऐकायला सुरुवात करा. श्रावण महिना जरी संपलेला असला तरी स श्री शंकर महाराजांचं जे आहे वाचन हे पुण्याचंच काम आहे, तर ते आपल्याला वर्षभर करायचं आहेच. तर त्याप्रमाणे मी शिल शिवलीलामृताचा अध्याय आठवा त्याच्या ओव्या वाचायला घेते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाध नीती प्रकटविली. तुझ्या बळे विश्वव्यापका, सूत सांगे शौनकांदिका, भद्रायुसी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म, रुद्राक्ष धारण सप्रेम करी भद्रायु बाळ तो. एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित, खड्ग निघाले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शस्त्रुते दाविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन, द्वादश सहस्र इभ इभबळ गहन, तत्काळ दिधले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत, म्हणे होई ऐश्वर्यवंत, आयुरारोग्य विख्यात, सर्व रायांत श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी, संतोष रूपे पाळी मेदिनी, निष्काम दाने करुनी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्यलक्ष्मी हृदयभुवनी, दानलक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य, दौदंडी वीरलक्ष्मी उत्तम, दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडग्राग्री खडग खडगाग्री वसो, साम्राज्यलक्ष्मी सदा असो, विद्यालक्ष्मी विलसो सर्वदाही तुझपासी.
ऐसे शिवयोगी बोलून तेथेची पावला अंतर्धान. भद्रायू सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निरुती दार्शार देशींचा नृपती वज्रबाहू महापती शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ तेणे देश नागविला समस्त. धनधान्य हरुनी नेत सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरोनी समस्त बळे देऊनी बंदी घालीत. मुख्य राजग्राम वेष्टीत बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले दशदिन पर्यंत हा एकला शत्रू बहुत. मग त्यासी धरोनिया जित रथी बांधिती आकर्षोनी. वज्रबाहूचे अमात्य धरून तेही चालविले बांधोन. सर्व ग्राम प्रजा लुटून राजस्त्रिया धरियेल्या. ऐसे हरोनी समस्त घेऊनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवांसहित मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास कोण कैवारी या समसास या समयास. आम्ही पहावी कवणाची आस सोडवील कोण दुःख दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी की शत्रू नेती पीतयासी. गुरुस्मरण करुनी मानसी अंगी कवच लेईले. मृत्युंजय मंत्र परम सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खडक घेऊनी उत्तम माती लागे नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत ग्राम हरुनी पीतयास नेत. तरी मी गुरुदास तुझा सूत संहारीन समस्ता ते. माते तुझ्या सुकृते करुण कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीराजे जीतची धरून आणीन तुझिया दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज उभवीन आज तेजपुंज. शरत्काळींचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र पुत्र सुनयवीर सवे घेतला सत्वर. सर्पाचा माग काढी विनिता पुत्र तैसे दोघे धावती. इभ आहे कोणते कांतारी शोभित धावती दोघे केसरी. की जनकजेचे कैवारी लहू कुशपुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देखुनी शत्रूंचा भार सिंहनादे गर्जिनले. म्हणती उभे रहा रे तस्कर समस्त वज्रबाहू ऐसी दिव्यवस्त. चोरुनी नेता त्वरित शिक्षा लावीन तुम्हा ते.
तस्करांसी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक करचरण. एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे माघारे जव पाहती, तव दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती एक उमापती, येती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र, एक वसिष्ठ एक विश्वामित्र, एक वासुकी एक भोगींद्र, तेवी दोघे भासती. असंख्यात सोडिती बाण, जैशा धारा वर्षे घन. वीर खिळिले संपूर्ण, मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार, वर्षती शस्त्रास्त्रे समग्र. वाद्ये वाजती भयंकर, तेणे दिशा व्यापिला. तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत. पाताळी फणीनाथ, सावरीत कुंभिनीते सावरीत कुंभिनीते. दिशा कोंदल्या समस्त, दिग्गज थराथरा कापत. शत्रू पडिले मूर्छित, रीते रथ धावती. त्यातील दिव्यरथ घेऊनी देऊ दोन्ही, दोघे आरूढले तेच क्षणी. चापी बाण लावूनी सोडिती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूचे वीर बहुत, भारा समवेत गजरथ. भद्रायू भोवते मिळत, कैवारी आपुला म्हणूनी. वाद्ये वाजूनिया दळ, भद्रायू भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवार यावेळ, आला न कळे कोठोनी. पाठीराखा देखोनी समस्त, वीरास बळ चढले अद्भुत. हेमरथाची सेना बहुत, संहारिली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधले पाहती दुरून. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण, किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन, देखुनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परम आप्त. हृदयी धरुनी यथार्थ, द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांधर रण, रक्तपूर चालिले जाण. वज्रबाहू दुरून प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत. दोघांसी युद्ध अद्भुत, चार घटिका जाहले. शत्रू थरा थराथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत. किंवा आला रेवतीनाथ, मुसळ नांगर घेऊनी. शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त. खड्ग काढिले तेज अद्भुत, सहस्र मार्तंडा समान.
काळाग्नीची जिव्हा कराळ, की प्रळयवीरांचा मे विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ, तेवी खड्ग झळकतसे. ते शस्त्र झळकता तेजाळ, माघ धदळ मागध दळ भस्म झाले सकळ. मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला. की काळशस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारिती. मग पळू लागला पवनगती, उरल्या दळा समवेत. प्रधानासहित वज्रबाहूसी टाकून, पळती शत्रू घेतले रान. ते भद्रायूने देखून, धरिला धावून हेमरथ. धरिला तो दृढकेशी, ओढूनी पाडिला भूमीसी. लत्ता प्रहार देता हृदयदेशी, अशुद्ध ओकीत भडभडा. रथी बांधिला आकर्षून, मंत्री प्रधानांसहित जाण. क्षुरमुख क्षर घेऊन पाच पाट काढिले. अर्धखांड धर्ममिशी भादरून, माघारे चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोन तेधवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ. गोभार परतविला सकळ, जेथींचा तेथे स्थापिला. अमात्य समवेत पिता, सोडवूनी पायी ठेविला माथा. वज्रबाहू होय बोलता, त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातून त्वरा, काढिले उडी घालुनी. जळता शत्रू दावाग्नीत, वर्षा वर्षालासी जलत अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठनायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके. की सहस्राक्षे येणे एके, केले धावणे वाटतसे. सकल राजस्त्रिया धावून, उतरिती मुखावरुनी निम्मलोण. म्हणती बाळा तुझवरून, जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालुनी रक्षा बहुत, परम परमयत परम परमयत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचा ध्वनी जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजो लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुनी वाटती शर्करा. नगरजन धावती त्वरा, वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गद होऊन, जेणे मज सोडविले धावून.
त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून शत्रूस करा बहुत जतन. तीन दिवसां मी येईन परतोनी जाणा तुम्हापासी. मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलूनी दोघे जण रड रथारूढ पै झाले. मनोवेगे करून येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी निंबलोण सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन चित्रांगद सीमंतिनीसी भेटून जन जन्मदा जन्मदारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवुनी पुरुषार्थ केला तो ऐकिला की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देऊन या. ऐकता ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद दृढ धरिती चरणा चरणारविंद पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न. मग दळ दळभार वाहने पाठवून दिधली वैश्य नगरापती प्रती. सुनय सुनय पुत्रासहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार लग्नासी चालिला पद्माकर वाद्ये अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबी शिबिकायानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊन गेला मिरवीत. वर पाहुनी जन तटस्थ म्हणती कायसा यापुढे रती रथिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे लग्नालागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाव पाय त्याचे धरावया धाविन्नला भद्रायूने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे. मंडळी, एक ते पंच्याहत्तर ओव्या आपल्या वाचून झालेल्या आहेत. मी शक्यतो पंधरा मिनिटांचाच एक भाग करते शूट, कारण काय की प्रत्येकाला फार ऐकत बसायला वाचत बसायला वेळ नसतो. त्याच्यामुळे पंधरा पंधरा मिनिटाचेच मी करते. आणि असा हा चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्ही स्वतः त्याचा फायदा घ्या आणि हा चॅनल आपल्या अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना बसून ऐकायला जमत नाही आहे, तर जे झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात. रात्री झोपताना तुम्ही एकीकडे जर ऐकत राह राहिलात तर तुम्हाला झोप कधी लागेल ते कळणार सुद्धा नाही. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय असं लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.